नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. कुठलाही सीझन असला तरी आपल्याला चहाबरोबर काहीतरी झणझणीत खायला हवं असतं. तसंच आज मी एक पदार्थ करणार आहे, झणझणीत चहाबरोबर खाता येईल असा. तर आज मी करणार आहे सगळ्यांचा आवडता, आवडीचा, सगळ्यांचा हिट ठरणारा असा पदार्थ, आवडीमध्ये एकदम सगळ्यांना फेवरेट असलेला, मुंबईची ओळख असलेला, वडापावचा राजा असंही त्याला म्हटलं जातं, असा कुरकुरीत बटाटेवडा जरी नेहमी आपण करत असलो आणि खाल्लेला असला तरी आज मी बटाटेवड्याची जी भाजी करणार आहे आणि बटाटेवड्याचं जे पीठ भिजवणार आहे त्या दोन्हीमध्ये मी जे इन्ग्रेडियंट्स घातले, जे जिन्नस घातलेत ते सिक्रेट जिन्नसमुळे ती भाजी पण खूप खमंग टेस्टी होणार आहे आणि वडा पण कुरकुरीत आणि कमी तेलकट असा होणार आहे. त्यामुळे आज आपण आता हा स्ट्रीट फूड असलेला असा वडा आपण घरी छान करू, कुरकुरीत करू. आता आपण सुरुवात करू. आपण आता बेसन पीठ भिजवायला घेऊ. या बेसन पिठात आपण 1 टेबलस्पून तांदूळाचं पीठ घालू. आणि हे तुरीचं वरण आहे शिजवलेलं, भाताबरोबर जे आपण वापरतो, हे तुरीचं वरण पण थोडंसं घट्ट असं घोटून किंवा नाही घोटलं तरी चालेल असं यात 1 टेबलस्पून हे वरण घालायचं, तुरीचं वरण. आता आपण तिखट, मीठ, हळद घालू. हळद, हिंग, तिखट, ओवा घालू बारीक करून, मीठ घालू. थोडीशी जागा करून आपण याच्यात तेल घालू. आता हे पीठ आपण आधी थोडं मिक्स करू. आणि मग पाणी घालून भिजवू आपण. आत्ता हे सगळं छान मिक्स करू आपण.
आता पाणी घालू आणि भिजवू. असं ताक घुसळतो, असं घुसळलं ना की लवकर सगळ्या गुठळ्या मोडतात आणि पीठ पटकन छान भिजवलं जातं. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी. म्हणजे काय आहे, वड्याला कोट व्हायला हवं पीठ, म्हणजे छान कोटिंग होईल त्याला, म्हणून ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. तेल तापायला ठेवलं आहे. मोहरी टाकून बघू, थोडी आहे, तेल तापलं आहे, मोहरी घालू. थोडा गॅस बंद करू. बडीशेप घालायची आणि थोडं बेसन पीठ घालायचं, 1 टेबलस्पून. आता आपण परत गॅस चालू करू. तेल घालू आपण अजून. पीठ चांगलं परतून घेऊ. बेसन पीठ घातल्याने काय होतं, उकडलेल्या बटाट्यातली जी आर्द्रता असते ना, मॉइश्चरायझर्स, ते कमी होतं आणि वडे कुरकुरीत व्हायला मदत होते. आणि बडीशेप मी क्रश करून घातली, खूप छान टेस्ट येते बडीशेपमुळे. पण तेल घालू. काय केलं मगाशी जे बेसन फोडणीमध्ये मी परतलं ना, ते मी उकडलेल्या बटाट्यात मिक्स केलं. आता मिरचीची फोडणी करू आपण. आता मिरच्या घालू आपण. काय मिरच्या परतल्या गेल्या नसत्या मगाशी पिठामध्ये, म्हणून ते पीठ मी आधीच उकडलेल्या बटाट्यात घातलं. आता आपण गॅस बंद करून थोडी हळद घालू.
आता आपण यात हे उकडलेले बटाटे आणि बेसन जे मिक्स केलं होतं ते सगळं मिश्रण घालू आणि एकजीव करून घेऊ आपण फोडणीमध्ये. आपण मीठ घालू. आणि छान मिक्स करू. आपण गोळे करून घेतले. माझं तेल तापलं आहे आपलं. आपण थोडा बारीक करू आपण. सेट झाले की आपण जरा हलवू. आता फक्त तेलात आपण हे करू. गॅस मीडियम ठेवला आहे आपण. आपले आता वडे तळून झालेत, आपण काढून घेऊ. हे आपले वडे कुरकुरीत बटाटे वडे रेडी आहेत. हे आपले कुरकुरीत टेस्टी झणझणीत असे बटाटे वडे रेडी आहेत.
बघा, हा सुंदर असा झणझणीत चटकदार बटाटेवडा झाला आहे. तो या मी जे जिन्नस घातले भाजीमध्ये आणि पिठामध्ये जे सिक्रेट जिन्नस घातले त्यामुळे भाजी पण खूप खमंग लागणार आहे आणि वडा पण खूप चटकदार, कुरकुरीत आणि तेलकट होणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही पण घरी केला तर सगळ्यांना आवडणारच आहे. असा चटकदार झणझणीत बटाटेवडा तुम्ही पण करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू अशाच हटके आणि झणझणीत आणि कुरकुरीत रेसिपीसह आणि स्नॅक्ससोबत. धन्यवाद.